SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112. राहुरी तालुक्यातील दवणगाव येथे सोमवारी 16 जूनला पोलिसांनी कत्तलीसाठी बेकायदेशीरपणे जनावरांची वाहतूक करण्याचा प्रयत्न उधळून लावलाय. 10 जर्सी वासरं आणि एक होंडा सिटी कार जप्त केली आहे, तर 3 अज्ञात आरोपी घटनास्थळावरून पसार झालेत. सायंकाळी 7:30 वाजता डायल 112वर एक कॉल आला. त्यानंतर पोलीस हवालदार सूरज गायकवाड आणि त्यांच्या पथकाला राहुरीच्या दवणगाव येथे रवाना केलं गेलं. रात्री 8 वाजता पोहोचल्यानंतर त्यांना जयराम खपके यांच्या निवासस्थानाजवळील शेतामध्ये एक पांढरी होंडा सिटी कार क्रमांक MH 02 BY 6848 ही सोडलेली आढळली. त्याभोवती गर्दी जमली होती, तर चालक गाडी सोडून पळाला होता. स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली की गाडीमध्ये गुरं आहेत. तपासणी केल्यावर अधिकाऱ्यांना गाडीमध्ये अमानुषपणे बंदिस्त केलेले 10 जर्सी वासरं आढळली आहेत, ज्यांचं वय 15 दिवस ते 1 महिन्याच्या आत असावं. वासरामध्ये 9 काळे आणि पांढरे तर एक लालसर तपकिरी वासरांचा समावेश होता. दवणगाव येथील पोलीस पाटील नंदकिशोर प्रभाकर खापके यांनी पोलिसांना माहिती दिली की नागरिकांनी ही गाडी पकडल्यानंतर चालक आणि त्याचे 2 साथीदार पळून गेलेत. जप्त केलेल्या वासरांची किंमत अंदाजे 15,000 रुपये आणि होंडा सिटी कारची किंमत 2 लाख रुपये. यात एकूण 2,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. तर police head constable Baban Rathod यांनी पंचनामा करून जनावरं आणि वाहन ताब्यात घेतलंय. कॉन्स्टेबल सतीश संजय कुऱ्हाडे यांच्या फिर्यादीवरून विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली अज्ञात आरोपींचा शोध सुरू आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.